नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग 1 मधील घटक 8 मोलाचे अन्न याविषयी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बाजूला एक छानसं चित्र दिलेलं आहे, त्याचं नीट निरीक्षण करा. वर्षा आणि अर्जुन नावाचे हे दोन मुलं आहेत. हे दोघे बहीण भाऊ आहेत. दोघांना बाजरीची गरमागरम भाकरी आणि लोणी मनापासून आवडते. लोण्याशिवाय आई त्यांना इतर अनेक पदार्थ भाकरीबरोबर खायला देते, तेही त्यांना आवडतात. सांगा पाहू, वर्षा आणि अर्जुनला भाकरीशी खायला आई कोणकोणते पदार्थ करून देत असेल, ते कशापासून बनतात? आता बघा विद्यार्थी मित्रांनो, यावर प्रश्नांची जी उत्तरे आहेत ते तुम्हाला शोधायची आहेत. तरी पण मी थोडीशी मदत करतो तुम्हाला. चटणी आहे, कोथिंबीर आहे, काकडी आहे इत्यादी पदार्थ आई करून देत असेल. या व्यतिरिक्तही अजून पदार्थ आहेत जे आई त्यांना तयार करून देत असेल, ते तुम्हाला शोधायचं आहे आणि ते कशापासून तयार होतात याची एक यादी आपल्याकडे तयार करायची आहे. वर्षा आणि अर्जुनच्या घरी इतरही अनेक अन्नपदार्थ खाण्यात असतात. ते पदार्थ घरापर्यंत कुठून येतात? जसं आपण एक घेऊया पोळी. आता पोळी कशापासून तयार होते? पोळी साधारणतः गव्हाची आणि ज्वारी आणि भाकरीची तयार करतात. आता ज्वारी, भाकरी आणि गहू हे कुठून येतात? तर दुकानातून. दुकानदार कुठून आणतो? Rice millers. Rice millers कुठून आणतात? शेतकऱ्याकडून. शेतकरी कुठून आणतो? तर शेतातून. तर अशा प्रकारे इतर जे अन्नपदार्थ आहेत ते कुठून प्राप्त होतात याची माहिती तुम्हाला घ्यायची आहे. आता इथे बघा, गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, ऊस, करवंद, जांभळे, बोरे, मध, खाऱ्या पाण्यातील मासळी आणि मीठ, गोड्या पाण्यातील मासळी, शिंगाडे, मकाने, फळफळावळ, पालेभाज्या, तर मांस आणि अंडी हे सर्व खाद्यपदार्थ आहेत आणि हे खूप मोलाचे आहेत. आपण जीवन जगत असताना आपली भूक शमवण्यासाठी अन्न म्हणून आपण जे जे काही घेत असतो ते खूप मोलाचे असते. भाकरीची गोष्ट. तर भाकर कशी तयार झाली? गमतीशीर गोष्ट पण तेवढीच महत्त्वाची आहे. आपण जी भाकर खातो ती कुठून आली, कशी आली, भाकर तयार होईपर्यंत तिचा प्रवास कसा होता ते आपण इथे बघूया. इथे एक मुलगा भाकरीची गोष्ट सांगत आहे की माझे बाबा शेतकरी आहेत. उन्हाळ्यात शाळेला सुट्टी असतेच. मी लहान होते तेव्हा आम्ही बाबांबरोबर ट्रॅक्टरवर बसून शेतात जायचो. तेव्हा शेतीची मशागतीची कामे सुरू असायची. ट्रॅक्टरला वेगवेगळे अवजारे जोडून बाबा शेतीचे कामे करायचे. मशागतीसाठी प्रथम शेत नांगरतात, मातीची ढेकळे फोडतात, जमीन सपाट करून पेरणीसाठी तयार करतात. अशी ती शेतीची कामे करत.
त्यानंतर मृगाचा पाऊस पडला. मृग हा नक्षत्र आहे. साधारणतः 6 जून किंवा 7 जूनला मृग हा नक्षत्र सुरू होतो. की या मृगाचा पाऊस पडला की उन्हाळ्यात तापलेल्या जमिनीचा वापसा होतो. तेव्हा बाबा शेतात बाजरीची पेरणी करायची. काही दिवसांनी बाजरीची रोपे मातीतून डोकेवर काढत असत. अशा प्रकारे बाजरीच्या जोडीने शेतात तणही वाढते. तण म्हणजे गवत, ते काढून टाकावे लागते. त्यासाठी बाबा मजूर लावत. मजुरीला खर्च येतो. पावसाच्या पाण्यावर बाजरीची ताटे जोमाने वाढतात. हळूहळू बाजरीच्या ताटांना कणसे लागतात. ही कणसे लागलेली आहेत की पाखरांच्या झुंडी कोवळे दाणे खाण्यासाठी येतात. गोफण फिरवून पाखरांना पळवून लावावे लागते. दाणे पूर्ण भरल्यानंतर कापणी करावी लागते. कापणी म्हणजे शेतात आलेली सगळी कणसे कापून गोळा करायची. नंतर मळणी आणि उफणणी करतात, म्हणजेच कणसांपासून बाजरीचे दाणे मिळतात. ही कापणी ही प्रक्रिया इथे दाखवलेली आहे. यानंतर आपण उफणणीनंतर मिळालेले धान्य पोत्यात भरून ठेवतो. कीड लागू नये म्हणून त्याची उंदीर घुसींनी नासाडी करू नये म्हणून योग्य ती काळजी घेतात. घराला आवश्यक तेवढे धान्य ठेवतात. उरलेली पोती गाडीत भरून बाजारपेठेत पोहोचवतात. तेथे व्यापारी धान्य विकत घेतात. तेव्हा शेतकऱ्याने उगवलेल्या धान्याला त्याला पैसे मिळतात. व्यापारी जे धान्य विकत घेतात ते साऱ्या देशात विकले जाते. ते ट्रकने किंवा मालगाडीने सगळीकडे पोहोचवले जाते. त्यासाठी हमाल आणि ट्रक चालवणाऱ्यांना श्रम करावे लागतात. शिवाय वाहतुकीचाही खर्च येतो. आता धान्याची पोती किरकोळ विक्री करणाऱ्या दुकानदारांकडे येतात. लोक त्यांच्याकडून धान्य विकत घेतात. ते निवडतात, स्वच्छ करतात आणि त्याचे पीठ करतात. मग स्वयंपाक करताना पीठ मळतात, थापतात आणि भाजून भाकरी करतात. इंधनासाठीही खर्च होतोच. तेव्हा कुठे वर्षाने अर्जुनच्या ताटात भाकरी पडते. इतक्या लोकांच्या प्रयत्नांनी अन्न तयार होते. ते अन्न वाया घालवणे चांगले का? आता बघा, ही भाकरीची गोष्ट आहे. साधारण आपण जी भाकरी खात असतो तिचा प्रवास इथे दाखवलेला आहे. इतर अन्नपदार्थ, मासळी पाण्यातून मिळते, ती मिळवण्यासाठी कोळी कष्ट करतात. कोळी म्हणजे मासोळी पकडणारे लोक. काही लोक जंगलांमध्ये मिळणारी आवळा, जांभळे, करवंदे, बोरे अशी फळे गोळा करतात आणि विकतात. काही जणांचे भाजीपाल्याचे मळे असतात, तर काही लोकांच्या फळांच्या बागा असतात. काही लोक कुक्कुटपालन किंवा पशुपालन करतात. हे सर्व लोक आपापला व्यवसाय चालवण्यासाठी खूप कष्ट करत असतात. त्यांच्या प्रयत्नातून विविध प्रकारचे अन्नपदार्थ आपल्याला मिळतात. त्यांची साठवण, वाहतूक व विक्री करणे, तसेच त्यांच्यापासून खाद्यपदार्थ तयार करणे यात अनेक लोकांचे प्रयत्न व मेहनत कामी येतात. त्यावर खूप खर्चही होतो. म्हणून अन्नाची नासाडी होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेणे गरजेचे आहे. आपण काय शिकलो? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आहारात येणारे पदार्थ शेतमळे, तळी, समुद्र, जंगल, पशुपालन गृहे अशा निरनिराळ्या ठिकाणाहून मिळतात. धान्याचे पीक घेताना शेतीच्या मशागतीपासून धान्य पोत्यात भरून गोदामात साठवून होईपर्यंत अनेक कामे करावी लागतात. कापणी, मळणी, उफणी ही त्यांच्यापैकी काही कामे होत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया.